अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता सोयाबीनच्या शेतामध्ये आलेलो आहे. सोयाबीनमधली दुसरी महत्त्वाची फवारणी कुठली घ्यायची आणि का घ्यायची याच्याविषयी हा अतिशय महत्त्वाचा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. आत्ता मी ज्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहे, तुम्ही एकतर बघाल की याची हाईट साधारणतः आता टोंग्यापर्यंत आहे, गुडघ्यापर्यंत आहे आणि याला फ्लावरिंग सुरू झालेलं आहे. ठीक आहे. आता इथे दोन गोष्टी आहेत. एक तर फुलधारणा सुरुवात झालेली आहे, पाने खाणाऱ्या अळीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रकोप झालेला आहे आणि वातावरण ढगाळ आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला अळी नियंत्रण करायचं आहे, आपल्याला फुलधारणा वाढवायची आहे, बुरशीमुळे फुलाची गळ पण होऊ द्यायची नाही आहे आणि सगळ्यात मेन आपल्याला हाईट जी आहे ती स्टॉप करायची आहे. मी तुम्हाला ॲव्हरेज जर हाईट बघितली, म्हणजे मी पूर्ण प्लॉटमध्ये जर फिरलो, साधारणतः दोन फूटचं हे सोयाबीन आहे आणि सोयाबीन कमरेपर्यंत करून उत्पन्न वाढत नसतं. सोयाबीनची हाईट मॅक्स तीन सव्वा तीन फूट, बस, याच्यावर सोयाबीनला जाऊ द्यायचं नाही. तर माझे तीन उद्देश आहेत ह्या फवारणीमध्ये. पहिला उद्देश फुलधारणा वाढली पाहिजे, दुसरा उद्देश अळी नियंत्रित झालं पाहिजे, तिसरा उद्देश माझा आहे की त्याची वाढ पण थांबली पाहिजे. यासाठी मी जे औषधं सजेस्ट करणार आहे, पहिलं औषध असं न्यूट्रिएंट की ज्याच्यामध्ये फॉस्फरस हा सगळ्यात जास्त असेल आणि तो आहे बारा एकसष्ट मोनो अमोनियम फॉस्फेट. चांगल्या कंपनीचं घ्या, शंभर ग्राम. सोबत अळीसाठी तुम्ही या ठिकाणी चांगलं अळीनाशक जे तुमच्या अनुभवाचं असेल ते घेऊ शकतात, किंवा जर तुम्हाला पोकलँड मिळालं तर पंचवीस मिली पोकलँड घ्या. फुलांची भरपूर लाग लागण्यासाठी म्हणजे भरपूर फुलधारणा होण्यासाठी ऑक्सिजन पन्नास मिली सगळ्यात बेस्ट औषध आहे, ज्याच्याने काळोखीसुद्धा वाढेल आणि हाईट ॲज it is अशीच राहावी, प्लस बुरशीनाशकाचंही काम व्हावं यासाठी टिल्ट वीस मिली अशी जर फवारणी तुम्ही घेतली तर तुमचे सगळे उद्देश या ठिकाणी साध्य होतील आणि ते सुद्धा कमी खर्चामध्ये. तर मित्रांनो, हा पर्याय तुम्ही नक्की करून बघा. हाईट खूप वाढवण्याच्या नांदी लागू नका. कुठल्याच पिकाचं हाईट वाढवून उत्पन्न वाढत नाही, विशेषतः सोयाबीन, कापूस या पिकांचं तर मुळीच नाही. त्यामुळे हाईट परफेक्ट राहावी, भरपूर फुलधारणा व्हावी, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी व्हावा आणि अळी नियंत्रण व्हावं यासाठी हा रामबाण पर्याय आहे. वापरून नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि हा फवारणी केल्यानंतर पुढच्या पाच ते सहा दिवसात काय बदल जाणवले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगाल. धन्यवाद.